Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
चारचाकीनं दुचाकीला उडवलं, दुचाकीवरील तिघांचा मृत्यू. तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
रत्नागिरी नागपूर मार्गावर भोसेजवळ चारचाकीनं दुचाकीला उडवलं असून यात दुचाकीवरील तिघांचा मृत्यू झालाय. मयतामध्ये नवरा बायको आणि एक वर्षाच्या मुलाचा समावेश आहे. मयत हे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील ऊसतोड कामगार असून ऊसतोड हंगाम संपल्यानं दुचाकीवरून हे कुटुंब गावी जात असताना अपघात झाला. यामध्ये चारचाकी चालक अपघात करून जखमींना कोणतीही मदत न करता अपघाताची माहिती पोलिसांना न कळवता परस्पर निघून गेला. ऊसतोडीचं साखर कारखान्याचं काम सुरेश, त्यांची पत्नी संजना व त्याचा मुलगा ज्ञानेश्वर व एक वर्ष असं तिघेजण मोटरसायकलवरून जात होते. यावेळी रात्री तीन वाजताच्या सुमारास भोसेगावच्या पुढे पाच किलोमीटर अंतरावर गेलो असता ट्रकच्या पाठीमागून येणाऱ्या एका चारचाकी वाहन चालकानं मोटरसायकलीस पाठीमागून भरधाव वेगानं येऊन धडक दिली. यात मोटरसायकलवरील तिघेजण गंभीर जखमी झाले. यामध्ये सुरेश, संजना शिंदे आणि एक वर्षाचा ज्ञानेश्वर हे रस्त्याच्या कडेला गंभीर जखमी अवस्थेत पडले होते. त्यांना डोकेस, हातापायास मार लागल्यानं जखमी अवस्थेत हॉस्पिटलला नेलं असता तिघांना मयत घोषित करण्यात आलं. यामध्ये चारचाकी चालक अपघात करून जखमींना कोणतीही मदत न करता अपघाताची माहिती पोलिसांना न कळवता परस्पर निघून गेला. सांगलीवरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.